आम्ही कैलासाहून आलो, नावही शंकर आहे असं म्हणणाऱ्या शंकर महाराजांचे लाखो भक्त आहेत. पण शंकर महाराजांविषयी तुम्हाला यापेक्षा जास्त काही माहीत आहे का? नसेल माहीत तर don't worry. Shankar महाराजांची पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. नाम है शंकर, दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर, यह दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है, पाया न भेद किसने, यह गहरा ही गहरा है. हे शब्द स्वतः शंकर महाराजांचे आहेत. तर नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाचं गाव आहे. तिथे चिमणाजी नावाचे गृहस्थ राहायचे. पोटी मूल बाळ नव्हतं. ते शिवाचे भक्त होते. एकदा त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला, रानात जा, तुला बाळ मिळेल, घेऊन ये. ते त्या दृष्टांताप्रमाणे रानात गेले. तिथे त्यांना हा 2 वर्षाचा बाळ मिळाला. शंकराचा प्रसाद म्हणून त्यांनी त्यांचं नाव शंकर ठेवलं. शंकर या मात्यापित्यांजवळ काही वर्ष राहिले. नंतर या बाळानं मात्यापित्यांनाच आशीर्वाद दिला की तुम्हाला पुत्र प्राप्ती होईल आणि आशीर्वाद देऊन शंकर महाराज बाहेर पडले. नाम नाही, रूप नाही, एक स्थान नाही. श्री शंकर महाराजांना नेमकं असं एक नाव नाही, ते अनेक नावांनी ओळखले जातात. शंकर या नावाप्रमाणेच सुपड्या, कुंवर स्वामी, गौरी शंकर अशा नावांनीही ते ओळखले जातात. ही नावं कळली एवढीच, आणखीही काही नावांनी ते वावरायचे. नाव जसं एक नाही तसेच त्यांची रूपही अनेक होती. काही ठिकाणी त्यांचा उल्लेख अष्टावक्र असाही केलेला आढळतो. डोळे मोठे होते, ते अजानुबाहू होते, त्यांची गुडघे वर करून बसण्याची पद्धत होती. हे असं रूप ते कधी एका स्थानीही नसत. त्रिवेणी संगम, सोलापूर, अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, नाशिक, नगर, पुणे, हैदराबाद, तुळजापूर, औदुंबर, श्रीशैल अशा स्थानी त्यांची भटकंती असायची. म्हणजेच शंकर महाराजांचं नाव, रूप, स्थान सांगणं कठीण होतं, कारण खऱ्या अर्थानं ते वैराग्य संपन्न होते. श्री शंकर महाराज योगीराज होते याचा अनेकांनी अनेक प्रकारे प्रत्यय घेतला. ते स्वतः मात्र नेहमी म्हणायचे, सिद्धीच्या मागे लागू नका. पण त्यांनी आपलं योग सामर्थ्य कळत नकळत अनेकाच्या प्रत्ययाला आणून दिलं. काहींना सिद्धी हवी असते ती प्रसिद्धीसाठी. त्यांना नाव लौकिक वाढतो, धनदौलत मिळते, शिष्य परिवार वाढतो. म्हणून श्री शंकर महाराज म्हणायचे, सिद्धीच्या मागे लागू नये. त्यांना स्वतःला सिद्धी प्राप्त होत्या, पण त्यांनी कधीच धनदौलत, नाव लौकिक व शिष्य परिवार असं काहीही जोपासलं नाही. त्यांनी कधीच कोणतीच उपाधी आपल्या मागे लावून घेतली नाही. ते स्वतः खऱ्या अर्थानं सिद्धींच्या मागे कधीच लागले नाहीत.
पण शंकर महाराज अलौकिक पुरुष होते हे चिकित्सक विद्वानांना सुद्धा मान्य होतं. आचार्य अत्रे, न्यायरत्न विनोद यांच्यासारखे प्रकांड पंडित शंकर महाराजांना मानायचे. हे विद्वान त्यांची योग्यता जाणून होते. महाराज म्हणायचे, मला जाती धर्म काही नाही, आणि ते स्वतः खरोखरच सर्वांशी समभावानं वागायचे. त्यामुळे त्यांच्याकडे मुसलमान सुद्धा दर्शनाला यायचे. एकदा तर म्हणे एका मुसलमानानं त्यांना आपली काही अडचण सांगितली. शंकर महाराजांनी त्यांना काय सांगितलं? अरे तू नमाज पडत नाहीस, नमाज पडत जा, तुझी सर्व अडचण दूर होईल. ते काय शिकले होते कुणालाच माहीत नाही, पण काही दीड शहाण्या विद्वानांना त्यांनी अस्खलित इंग्रजीतून उत्तरं दिली होती. त्यांना इंग्रजीचं ज्ञान कसं झालं, कुठे झालं हे अजूनही कोडच आहे. पुण्यात आप्पा बळवंत चौक प्रसिद्ध आहे. आप्पा बळवंत मेहेंदळे यांचा वाडा चौकातच होता. बळवंतराव मेहेंदळे हे पानिपतच्या लढाईत लढले होते. त्यावेळी आप्पा बळवंत केवळ 12 वर्षांचे. सरदार मेहेंदळे यांचा वाडा होता म्हणून त्या चौकाचं नाव आप्पा बळवंत चौक. मेहेंदळे यांच्या घराण्यातील ताईसाहेब मेहेंदळे शंकर महाराजांमुळे प्रसिद्धीस आल्या. एक दिवस शंकर महाराजांनी ताईसाहेब मेहेंदळे यांच्या गळ्याला बोटानं स्पर्श केला आणि सांगितलं, ज्ञानेश्वरी सांगा. ताईसाहेब ज्ञानेश्वरीवर प्रवचन करू लागल्या. श्री शंकर महाराजांनी मोठमोठी व्याख्यानं, प्रवचनं कधीच केली नाहीत. एखाद्या ग्रंथावर टीका लिहिली नाही. आलेल्या व्यक्तींना त्यांचं साधंसुधं मार्गदर्शन असायचं. ते म्हणायचे, आचरण महत्वाचं, ग्रंथाचं वाचन आणि अभ्यास हा आचरणात आला तरच खरा, आणि भावनेनं भिजलेलं असतं ते म्हणजे भजन. त्यांनी अनेकांना सांगितलं, मात्यापित्यांची सेवा करा, कुलदेवतेची आराधना करा, यापेक्षा अधिक काहीही नको. श्री सद्गुरू शंकर महाराज हे उंचीनं फार कमी आणि जन्मतः अष्टावक्र व अजानुभाव होते. त्यांचा उत्साह हा वाखाणण्यासारखा होता. नेहमी सफेद धोती आणि सफेद शर्ट परिधान करून असायचे. खूप वाढलेले केस, दाढी मिशी आणि त्यातून डोकावणारे अतिशय मोठे पण भेदक डोळे. प्रथमदर्शनी महाराजांचं वागणं एखाद्या लहान मुलाप्रमाणे वाटायचं, पण त्यांचं तेज आणि योग सामर्थ्य त्यांच्या चेहऱ्यावरून लगेच कळून यायचं. लहान मुलांप्रमाणे वागणारे आणि स्वतःला अज्ञानी व गावंढळ संबोधणाऱ्या महाराज जेव्हा बोलायला लागायचे तेव्हा मात्र भल्या भल्यांची तोंड बंद व्हायची. स्वतःला अशिक्षित म्हणवणाऱ्या महाराजांचे जवळजवळ सर्व भाषांवर प्रभुत्व होतं. आलेल्या भक्ताच्या मायबोलीत ते प्रत्येकाला उत्तर द्यायचे. त्यांचं हे प्रभुत्व फक्त भारतीय भाषेवरच नाही तर परदेशी भाषांवर सुद्धा होतं. एकदा दर्शनासाठी आलेल्या रशियन दाम्पत्यांशी महाराजांनी अस्खलित रशियन भाषेत संवाद साधला होता. एवढंच काय, पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये असणाऱ्या प्रोफेसर भालचंद्र देवांना महाराजांच्या वयाविषयी मोठं कुतूहल होतं.
कारण एका क्षणी ते वयोवृद्ध व्यक्तीप्रमाणे वाटायचे, तर प्रसंगी एखाद्या जवानाप्रमाणे वाटायचे. एक दिवस धीर करून त्यांनी महाराजांना प्रश्न विचारला, महाराज, आपलं वय काय असेल हो? महाराज म्हणाले, अंदाजे 150 वर्ष. मी शनिवार वाड्यात पेशव्यांबरोबर पंक्तीला बसलो आहे. ही घटना साधारण 1935ची, म्हणजे महाराजांनी जेव्हा महासमाधी घेतली 1947 मध्ये, त्यावेळेस त्यांचं वय 162 वर्ष होतं. पुण्याच्या डॉक्टर धनेश्वर यांना सुद्धा असंच महाराजांच्या वयाबद्दल संदेह होता. त्यांनी महाराजांची परवानगी घेतली आणि त्यांच्या काही मेडिकल टेस्ट करून घेतल्या. त्या टेस्टचा रिझल्ट आल्यानंतर डॉक्टरांना चक्कर आली, कारण रिझल्टमध्ये महाराजांचं वय हे 152 वर्ष आलं. शंकर महाराजांचा आवडता नंबर होता 13. कारण विचारलं असता ते म्हणायचे, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा. फक्त महाराष्ट्रात नाही तर महाराज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी प्रसिद्ध आहेत. सातपुड्यात सुपड्या बाबा, खानदेशात पूर्वास्वामी, वाघोदमध्ये गौरी शंकर, मध्य प्रदेशात लहरी बाबा. एवढंच काय, पण परदेशात सुद्धा ते प्रसिद्ध आहेत. जपानमध्ये महाराजांचे असंख्य भक्त आहेत. अक्कलकोटच्या स्वामी समर्थांना ते आपले गुरु मानायचे. योगीराज श्री शंकर महाराज नेहमी भक्तांना समोर बसून सद्गुरूंचा महिमा सांगायचे. पण जेव्हा म्हणून ते अक्कलकोटला यायचे तेव्हा मात्र आपल्या आईला एखाद्या मुलानं भेटावं अशा प्रेमानं ते स्वामींचं दर्शन घ्यायचे. महाराजांच्या शब्दात, माझी जात, धर्म, पंथ कोणता हे शोधू नका, माझ्या बाह्य रूपाला पाहून तर्कवितर्क करू नका, सर्वांशी प्रेमानं वागा, सिद्धींचे चमत्कार करणारे आपले कर्म बदलणारे नसतात, अशी शिकवण त्यांनी भक्तांना दिली. महाराजांनी भक्तांचं गर्वहरण करण्यासाठी किंवा परीक्षा बघण्यासाठी अनेक चमत्कार केले, पण सगळ्यांनी त्यांच्या नादी लागू नये असं स्पष्ट त्यांनी सांगितलं होतं. भक्तांना संकटातून सोडवून ज्ञानमार्ग दाखवणारे पूज्य शंकर महाराज यांनी वैशाख शुद्ध अष्टमी 26 एप्रिल 1947 रोजी पुण्यातील धनकवडी भागात पद्मावती इथं समाधी घेतली. सद्गुरू शंकर महाराजांनी भक्तांना ज्या ज्या भागात दर्शन दिलं तिथं आता महाराजांची मंदिरं आहेत आणि सर्व ठिकाणी वैशाख शुद्ध अष्टमीला समाधी उत्सव साजरा होतो. तुम्ही कधी शंकर महाराजांच्या मठाला भेट दिली आहे का? आणि भेट दिली असेल तर तुमचा तिथला अनुभव कसा होता हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.